सांगलीमध्ये कचरा कुंडीमध्ये राजमुद्रा असलेले रबरी शिक्के सापडले असून हे शिक्के भूमी अभिलेखचा असल्याचं उघड झालंय. या बाबतीत मनसेनं चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. सांगलीत राजमुद्रा असणारे शिक्के कचऱ्याच्या कुंडीत सापडले आहेत. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच असणाऱ्या कचरा कुंडीत हे शिक्के सापडल्यानं खळबळ माजली आहे. हे शिक्के भूमी अभिलेख विभागाचं असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीची मागणी मनसेकडून करण्यात येते आहे. राजमुद्रा असणाऱ्या शिक्क्यांचा शासकीय कार्यालयात महत्त्वाचं स्थान आहे. अशा राजमुद्रेच्या शिक्क्यांचं वेगळं अधिकार असतात. शासकीय अधिकारी आणि कार्यालयांव्यतिरिक्त हे शिक्के कोणीही वापरू शकत नाही. मात्र हे अतिमहत्त्वाचे अनेक शिक्के अक्षरशः कचऱ्याच्या कुंडीत टाकण्यात आलेत. या शिक्क्यांचा गैरवापर होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नसली तरी या निमित्तानं शासकीय गैरकारभाराचा आणखी एक नमुना उघड झाला आहे. दरम्यान हे शिक्के भूमी अभिलेख कार्यालयाचं असल्याची माहिती समोर आली आहे. तरी राजमुद्रा असणारे शिक्के उघड्यावर पडल्यानं खळबळ माजली आहे. दरम्यान हे शिक्के गोपनीय असताना कचरा कुंडीत आले कसे याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी मनसेनं केली आहे.
या प्रकारे काम करणं अतिशय निंदनीय आहे. याचा आज आता भारत देशामध्ये ब्लॅक व्हाईटचा एवढा विषय चाललेला असताना मोठा, हे अशा प्रकारे कचरा कुंडीमध्ये हे राजमुद्रेचे शिक्के टाकणे जबाबदारीचं काम नाही आहे. अशा वर्तणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं अपेक्षित आहे आणि याची चौकशीची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि ह्याची चौकशी होऊन संबंधित अधिकारी जबाबदार असतील त्या अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई, कडक शासन होणं गरजेचं आहे.